येवला तालुक्यामध्ये मुख्यमंत्री लाडकी बहीण कुटुंब भेट योजना येथील तालुका प्रमुख पांडुरंग शेळके पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत सुरू झाली. मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली शासनाच्या दहा महत्त्वाच्या योजनांची माहिती घरोघरी देण्यासाठी संपूर्ण राज्यभरात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण कुटुंब भेट अभियानाला सुरुवात झाली. शिवसेनेच्या वतीनं धुळगाव इथून लाडकी बहीण कुटुंब भेट योजनेची सुरुवात झाली आहे. या योजनेचे शासकीय समितीचे सदस्य तसेच शिवसेना तालुका प्रमुख पांडुरंग शेळके पाटील यांच्या नेतृत्वात पंधरा कुटुंबियांना भेट देऊन ही योजना सुरू करण्यात आली. तालुक्यातील प्रत्येक मोठ्या गावामध्ये जाऊन तिथल्या प्रत्येक घरापर्यंत जाऊन योजनेचा लाभ मिळाला आहे की नाही याची संपूर्ण माहिती घेऊन तसेच महिलांना लाभ मिळाला नाही याची देखील माहिती घेऊन वरिष्ठांना देणार असल्याचं पांडुरंग शेळके यांनी सांगितलं. यावेळी गावातील व पंचक्रोशीतील महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. ज्या महिलांना लाभ मिळाला नाही मुख्यमंत्री यांचे आभार व्यक्त केले. तसेच कुटुंब भेट योजनेमध्ये लेक लाडकी योजना, मुख्यमंत्री वयोश्री योजना, कामगार कल्याण योजना, युवा प्रशिक्षण योजना, तीर्थदर्शन योजना, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना, मुख्यमंत्री मोफत कृषी पंप वीज बिल योजना, मुख्यमंत्री मोफत उच्च शिक्षण योजना, महिला बचत गटांसाठी विविध असणाऱ्या योजना याबाबत देखील माहिती देण्यात आली. यासह शासनाच्या महत्त्वाच्या दहा योजनांची माहितीही देण्यात आली. यावेळी तालुका प्रमुख पांडुरंग शेळके पाटील, उपजिल्हाप्रमुख अमोल सोनवणे, उपतालुका प्रमुख संतोष वलटे, उपतालुका प्रमुख शरद कुदळ, पाटोदा गट संघटक रावसाहेब पारखे, तालुका सहसंघटक सुनील काळे, मुख्यमंत्री जनकल्याण कक्षाचे वाल्मिक शिंत्रे, अंगणवाडी सेविका रीनाताई गायकवाड, सामाजिक कार्यकर्ते शशिकांत जगताप, सोनाली गायकवाड, शीतल गायकवाड, संगीता गायकवाड, चित्रा जगताप, विठाबाई गायकवाड, मीना गायकवाड, उज्ज्वला गायकवाड, छबाबाई मांजरे, विमल मांजरे, राजू गायकवाड, पोपट गायकवाड, प्रकाश सोनवणे, कैलास गायकवाड, लक्ष्मण गायकवाड, बाबासाहेब गायकवाड यांच्यासह महिला व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज शिवसेनेचे मुख्य नेते आणि आदरणीय या राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या आदेशाने आणि आमचे संपर्क नेते आदरणीय चौधरी साहेब, सुनील पाटील साहेब आणि जिल्हाप्रमुख तांबे साहेब असतील यांच्या मार्गदर्शनाखाली येवला लासलगाव मतदारसंघामध्ये लाडकी बहीण कुटुंब भेट या ठिकाणी सुरू झालेला आहे. तालुक्यामधून, ग्रामीण भागामधून या ठिकाणी आम्ही सुरुवात केली आहे. या कुटुंब भेटीसाठी खूप मोठा प्रतिसाद खरं तर आम्हाला मिळत आहे. खरं तर आम्हाला पंधरा कुटुंबांना भेटी द्यायच्या होत्या, परंतु पंधरा कुटुंब झाल्याच्या नंतर सुद्धा काही ज्या लाभार्थी आहे महिला त्यासुद्धा आम्हाला येऊन भेटतायत, मुख्यमंत्र्यांचं त्या ठिकाणी कौतुक करतायत, मुख्यमंत्र्यांचे प्रतिनिधी म्हणून आमचं त्या ठिकाणी अभिनंदन करतायत. आणि त्या माध्यमातून देखील अजून एक काही प्रश्न समोर येत आहेत महिलांचे, काहींचे के वाय सीचा विषय असेल, काहींचा आधार कार्डचा असेल, आधार सीडिंगचा असेल, बँकिंगचा असेल, त्याच्यामध्ये देखील काय करता येईल ही बाबू बाज बाजू आम्ही महिलांची जाणून घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये सुद्धा आम्हाला काही प्रदर्शनानं लक्षात आलं आहे की बँकेकडून सहकार्य होत नाही. त्या संदर्भात लगेच आम्ही येवला येथील सर्व शाखेंना आम्ही भेटी देणार आहोत. माझी सुद्धा आपल्या माध्यमातून विनंती आहे बँकेच्या सर्व अधिकाऱ्यांना की लाडकी बहीण योजनेच्या संदर्भामध्ये जी कोणी महिला येईल तिला सहकार्य करावं आणि तसंच येवला तालुक्यामधील बाकी गावांत देखील या ठिकाणी लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून आम्ही कुटुंब भेट योजना ही पुढे कंटिन्यू करणार आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या योजनेच्या माध्यमातून आम्हाला इतर योजनांची माहितीसुद्धा कुटुंबापर्यंत पोहोचवता येते. त्यासारखे लेक लाडकी असेल, त्यानंतर मोफत शिक्षणची योजना असेल, मुख्यमंत्री वीज पंप मोफत असेल, कल्याणकारी अनेक योजना असतील, त्या योजनासुद्धा आम्ही या कुटुंब भेट योजनेच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचवत आहेत. आणि या योजनेच्या माध्यमातून प्रचंड असा प्रतिसाद येवला लासलगाव मतदारसंघामध्ये आम्हाला खऱ्या अर्थाने मिळत आहे.
Star twenty four fast न्यूजसाठी दीपक ढोकळे, येवला.